श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर इतरत्र तुझा वेळ कुठे वाया घालत असशील तर ते सोडून माझ्या या संदेशाकडे दुर्लक्ष केलेस तर ते तुला आशीर्वादापासून वंचित ठेवेल. आणि जर तू या संदेशाला संपूर्ण ऐकलेस तर माझे आशीर्वाद तुझे घर सुख, समृद्धी, वैभवाने परिपूर्ण करणारे असतील. बाळा, माता लक्ष्मीचा आज शुक्रवार. जर तू मला त्या रूपात पाहू इच्छितोस म्हणून मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. माझी कृपा निरंतर तुमचे घरदार सुख, समृद्धी, वैभवाने परिपूर्ण करेल. तुम्ही जेव्हा मनपूर्वक सेवा करता तेव्हा काही इच्छा मागता तेव्हा त्या पूर्ण होणारे आशीर्वाद मी आज घेऊन आलो आहे. जर हा संदेश तुम्ही न टाळता, न दुर्लक्ष करता याकडे संपूर्ण लक्ष देऊन ऐकलेत तर तुम्ही माझे ते अनुभव कराल जे मी तुम्हाला देऊ इच्छितो. जर तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐका. तुमच्या जीवनात ते चमत्कार तुम्हाला अनुभवता येतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, येत्या 12 तासात तू आनंदी व्हायला तयार राहा, कारण तुझी सर्वात मोठी इच्छा भगवंत पूर्ण करायला आले आहेत. येत्या काही तासात तुम्ही ते अनुभव करू शकाल ज्याची तुम्ही इच्छा करत आहात. त्या आनंदाच्या बातमीमुळे तुमच्या घरात पूर्णपणे असे वातावरण निर्माण होईल जे सुखद अनुभव देणारे असेल. तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, तेव्हा याकडे लक्ष द्या. तुमच्याकडून काय घेतल्या जात आहे, तुमच्याकडून काय काढून घेतल्या जात आहे याकडे दुर्लक्ष केलेले तितकेच चांगले, कारण ते तुमच्याकडून यासाठी काढून घेतल्या जात आहे. तुमचे हात रिकामे करण्यात येत आहे, कारण नवीन आशीर्वाद, नवीन वस्तू आणि नवीन आनंद तुमच्या जीवनात त्या ठिकाणी भरण्यात येत आहे, म्हणून त्या जागा रिकाम्या करण्यात येत आहेत. जेव्हा तुम्ही देवाकडे प्रार्थना करता आणि मनोमन देवाला आळवू लागता की माझ्याकडे जे काही त्रासदायक नाते आहेत, जे काही दुष्ट लोक माझ्या इच्छांना पूर्ण होण्यापासून थांबवत आहेत, त्यांना माझ्यापासून दूर करा आणि मला ते सुख, समृद्धी, आनंद आणि परिपूर्ण आशीर्वाद प्राप्त करून द्या. तेव्हा तुमच्या इच्छा जागृत होतात आणि तुम्ही ते सर्व काही देवाकडे मनोमन मागता. तेव्हा देव तुमच्या त्या जागा रिकाम्या करतात ज्या तुमच्या आयुष्यात खूप काही अडथळे आणतात. मग ते एखादे नाते असो, एखादी तुम्हाला त्रासदायक वस्तू असो किंवा तुम्हाला ते रुतणारे कुणाचे बोल असोत, ते सर्व काही देव तुमच्यातून दूर नेऊ इच्छितात. जर तुम्हीही तयार आहात, सज्ज आहात, कारण देव तुमच्याकडे आशीर्वादाने भरलेले सुंदर जीवन आणि खूप काही सुंदर असे पाठवू इच्छितात. जर ते तुम्ही स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर देव देवाचे कार्य पूर्ण करू इच्छितात. तुमच्याकडे ते आनंद, ते खूप काही प्रगतीचे मार्ग देऊ इच्छितात ज्यात तुम्हाला ते समाधान, आनंद प्राप्त होतील. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात तर होय म्हणून टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आता तुझ्या जीवनातील ते खूप काही असे नाते जे तुला खूप काही वर्षापासून फक्त त्रास आणि त्रासच उत्पन्न करत आहेत, त्यांना आता तुझ्या जवळून दूर करण्यात येणार आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण तुझी प्रार्थना देवानी ऐकली आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला आजपर्यंत एकटे वाटत होते त्या ठिकाणी आता तुम्हाला कुणीतरी साथीदार प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन अगदी उत्साहित, आनंदित होणार आहे. जे कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी, त्या आनंदासाठी खूप काही प्रार्थना करत आहे, त्याच्या जीवनात, आयुष्यात असे कोणीतरी येणार आहे ज्यामुळे त्याचे जीवन आनंदी केल्या जाईल. आता तुमच्यात ते नाते घट्ट केल्या जाणार आहे ज्यामुळे तुम्ही अधिक सुसंवाद, आनंदी वातावरण आणि आनंदी अपेक्षा ठेवणार आहात आणि त्या पूर्ण होणार आहेत. जर तुम्ही हा आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तर होय स्वामी, मी ते स्वीकार करायला सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देव तुमचे सर्व काही ऐकत आहे. तुम्ही जर या क्षणाला देखील स्वामींकडे काही प्रार्थना कराल आणि नक्की मनात विचार कराल की ती प्रार्थना स्वामी स्वीकार करून तुमच्याकडे मागितलेले आशीर्वाद देत आहेत, तर या क्षणाला देखील काही चमत्कार घडू लागतील जे तुमच्या समृद्ध आणि आनंद जीवनासाठी असेल. जर तुम्ही ते सर्व काही प्राप्त करू इच्छिता तर या क्षणाला होय म्हणून टाईप करायला विसरू नका, कारण देव पाहतात ते तुमचे केलेले चांगले कर्म. तेव्हा निरंतर काही आपल्या जीवनात चांगले कर्म जोडून घ्या, जसे मुंग्यांना रवा साखर देणे किंवा काही पशुपक्ष्यांना दाना पाणी देणे किंवा गाईला काहीतरी आपल्या हाताने खाऊ घालणे किंवा आणखी एखाद्या गोरगरिबाला काही जे तुमच्याकडून होईल ती मदत पुरवणे. जर तुम्ही हे काही चांगले कर्म आपल्या आयुष्यात निरंतर जोडून ठेवाल तर देव ते पाहतात आणि त्यामुळे तुम्ही त्या स्थिरावलेल्या आयुष्याला प्राप्त करता, जिथे कधीही कोणतीही उणीव तुम्हाला भासत नाही. आज देखील तुमच्या जीवनात असे भरपूर आशीर्वाद तुम्ही प्राप्त केलेले आहेत, कारण तुमचे मागील केलेले चांगले कर्म ते आता फळाला आलेले आहेत. तुम्ही आज ज्या काही स्थितीत आहात ती सर्व स्थिती ईश्वराच्या निर्मितीमुळे तुम्ही प्राप्त केली आहे आणि तुमच्या मनात चांगले कर्म करण्याची इच्छाही देवच प्रगट करतात आणि तुमच्याकडून ते कार्य करून घेतात. तेव्हा देवाला, स्वामींना निरंतर प्रार्थना करा की हे स्वामी देवा, माझ्या हातून चांगले चांगले कर्म करून घ्या, ज्यामुळे माझे जीवन आनंदी होईल, मी मनाने समाधानी राहील. मला कधीही काहीही कमी पडू देऊ नका, कारण माझ्याकडे जे येईल त्यातील मी ते काही भाग अशा ठिकाणी खर्च करेल ज्या ठिकाणी माझ्या हाताने काही पुण्यकर्म घडतील. जर तुम्ही मनापासून हा भाव दर्शवला तर तुम्हाला कुठेही कमतरता भासणार नाही. संपूर्ण आयुष्य इतक्या प्रगतिवान आणि वेगवान गतीने पुढे जाईल की आज तुम्ही त्याचा विचार देखील करू शकत नाही. देवाची अफाट अनंत ऊर्जा तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आणि तुमच्या प्रत्येक कार्याला पाहत आहे. तुम्ही हे विसरू नका की देवाची दिव्य दृष्टी प्रत्येक ठिकाणी आहे. ती तुम्हाला या क्षणाला देखील पाहत आहे. तुमच्या मनातले विचार निरंतर सकारात्मक व्हावे यासाठी प्रयत्न करा की तुमच्या मनात निरंतर ते सकारात्मक विचार यावेत आणि तुम्ही त्या सकारात्मक दृष्टीने कार्य करावे, कारण देव पाहतात ते तुमचे चांगले कर्म आणि तुम्हाला त्या चांगल्या कर्माचे फळ मिळणारच हे नक्की. तेव्हा तुमचाही या मताशी सहमती असेल तर होय म्हणून टाईप करा, मी सहमत आहे अशी आपली सहमती दर्शवा, कारण देवाची अनंत ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. देव त्या ठिकाणी देखील कार्य करतील ज्या ठिकाणी तुम्हाला आज काही गोष्टी अशक्य वाटत आहेत. ज्या ठिकाणी तुम्हाला अशक्य असे वाटत आहे त्या ठिकाणी देवाचे नाम Shree Swami Samarth जप करा, कारण तुम्ही ते प्राप्त कराल ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात. कधी देव अलगद तुमच्या हाती तुमचे स्वप्न ठेवतील याचे तुम्ही विचार देखील करू शकत नाही. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. कधी कधी तुमची ऊर्जा खूप काही नकारात्मक होते, त्या क्षणाला तुम्ही Shree Swami Samarth जप प्रीतीने आणि मनपूर्वक करा आणि तुम्ही काही काळातच अनुभव कराल की देव तुमचे कार्य करू इच्छितात. कुठलीही मदत तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे कार्य पूर्ण केल्या जाईल. तुम्हाला अशा ठिकाणी मदत प्राप्त होईल जिथून तुम्ही कधीही आशा केलेली नव्हती. पण देवाचे ध्यान आणि देवाचे चिंतन नामस्मरण केल्यामुळे तुमच्यासाठी असे द्वार उघडण्यात येईल जे देवांनी तुमच्यासाठी उघडायचे निश्चित केले आहे. ते द्वार उघडताच तुम्हाला ती मदत, ते सहाय्य प्राप्त होऊन अलगद तुमचे कार्य पूर्ण होईल. तुम्ही विचार करण्याच्या आत तुमचे कार्य देखील पूर्ण झालेले असेल. जर तुम्ही कधी अनुभव स्वामींचे केले असतील, काही चमत्कार तुमच्यासोबत तुम्हाला अनुभवायला आले असतील, तर होय, मी स्वामींचे अनुभव केले आहेत. अगदी एखाद्या खूप काही कठीण प्रसंगात स्वामींनी तुमची मदत केली असेल तर निश्चितपणे खऱ्या मनाने इथे तुम्ही होय म्हणून सांगू शकता. कारण जेव्हा इतर स्वामी भक्त हा संदेश ऐकत आहे तर ज्यांना हे संदेश खोटे वाटतात, स्वामींचे चमत्कार खोटे वाटतात, त्यांना ते अनुभव येतील आणि ते सुद्धा त्यावर विश्वास ठेवतील, कारण देवाची अफाट अनंत ऊर्जा सर्वत्र विचरत आहे. जर तुम्ही देवाच्या आज्ञेत असाल, देवाचे स्मरण करत असाल तर दैवी ऊर्जा प्रत्येक क्षणाला मदतीला येते आणि तुमचे कार्य पूर्ण होते. याचे अनुभव कित्येक भक्तांनी केले असतील तर त्याची प्रचिती केली असेल, अनुभव घेतले असतील तर नक्कीच होय मी स्वामींचे अनुभव घेतले आहेत, केले आहेत अशी कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही स्वामीप्रिय बाळ आहात तेव्हा हा स्वामींचा दिव्य पवित्र संदेश लाईक करायला आणि ज्यांना याची आवश्यकता आहे, जे मनाने हारलेले आहेत, जे काही ठिकाणी स्वतःला एकटे मानतात त्यांना हा संदेश नक्कीच शेअर करा, कारण देव सतत प्रत्येकाला मदत करतात, प्रत्येकाला सहाय्यक आहेत याचा अनुभव त्यांनाही येईल. जर तुम्हीही स्वामी संदेशांवर, स्वामींच्या विचारांवर विश्वास ठेवत असाल, चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर पहिल्यांदाच या संदेशापर्यंत आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामींचे Shree Swami Sandesh हे चॅनल स्वामींच्या आशीर्वादांचीच एक निर्मिती आहे. तुम्ही जर स्वामींचे प्रिय बाळ आहात तर तुम्हाला माहीत आहे की स्वामींच्या आज्ञेशिवाय हे शक्य नाही. तेव्हा स्वामींचा आशीर्वाद मानून तुम्ही या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अधिकाधिक स्वामीप्रिय बाळ या संदेशांना जोडले जावेत. स्वामींचे आशीर्वाद तुमच्यापासून दूर नाहीत, कारण स्वामींचे संदेश जेव्हा जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा स्वामींची दिव्यदृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होऊन यश, कीर्ती, सन्मान आणि आशीर्वाद प्राप्त होतील. देव म्हणतात, माझ्या बाळा, जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तुम्ही माझी आठवण करता, पण तुला हे कळत नाही की जो भक्त माझे हे पवित्र शब्द ऐकतो आणि अनुभवतो त्याच्या बाजूला मी 24 तास उभा असतो. आताही या क्षणालाही तू हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश जिथे कुठे ऐकत आहेस त्या ठिकाणी तुला माझे वास्तव्य जाणवेल. मी तुझ्या सोबतच आहे.
फक्त तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव, कारण तू ज्या काही कार्यांसाठी मदत मागू इच्छितोस ते कार्य त्या वेळेवर, अगदी योग्य वेळेवर पूर्ण होईल. घाबरू नको, चिंता करू नको, मनातल्या शंका दूर कर, कारण या पवित्र संदेशापर्यंत तू आला आहेस. कारण माझी इच्छा आहे की तू हा संपूर्ण ऐकावा, कारण त्यात तुझे आयुष्य सुखद आणि आनंदी व्हावे यासाठी आशीर्वाद देण्यात येत आहे. तुझी ऊर्जा आता नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे जाण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तू सध्या माझ्या ऊर्जेत आहेस. तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होत आहेस. या दिव्य आणि तेजस्वी आशीर्वादांची प्राप्ती करण्यासाठी तुला अधिक काहीही करण्याची आवश्यकता नाही. फक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे आणि नामात राहा, कारण नामामुळे तू या कलियुगात सुरक्षित स्वतःला प्राप्त करशील. कारण कित्येक जण तुझे विरोधी आहेत, कित्येक तुझे नुकसान करायला बसले आहेत, पण देव तसे घडू देणार नाही, कारण देवांची इच्छा तुला खूप आनंदी ठेवण्याची आहे. या संदेशापर्यंत तेच आले आहेत जे जीवनात प्रगती, आध्यात्मिक ऊर्जा आणि आशीर्वाद प्राप्त करू इच्छितात. जर तूही हे सर्व काही प्राप्त करण्यासाठी इथे उपस्थित आहेस तर होय म्हणून टाईप कर. माझा देव महान असे लिहायला विसरू नको, कारण देव सतत तुला ती ऊर्जा देत आहे ज्यामुळे तुझे जीवन समृद्ध आणि आनंदी बनणार आहे. बाळा, खूप काही शक्यता अशा आहेत की तू ते सर्व काही प्राप्त करशील ज्याची तुला अपेक्षा आहे. तुझ्या अपेक्षा तुझ्यापासून आता खूप काही लांब नाहीत, तेव्हा निश्चिंत राहा. तुम्ही मागितलेले आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू खरोखरच धैर्यवान, संयमशील आहेस, म्हणूनच हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकत आहेस. माझ्या बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. तुझ्या संकटकाळी मी तुला तिथूनही बाहेर काढेल जिथे तुला अपेक्षा नसेल. बाळा, कधीही चिंता करू नकोस, कारण माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी कार्य करत आहे. बाळा, मी आणि माझे आशीर्वाद सतत तुझे जीवन आनंदी करण्यासाठी येत आहेत.
तुझ्या अपेक्षा पुढील काळात पूर्ण होतील. हे 24 तास तुला एक आनंदाची बातमी देणारे आहेत. तू जर ती लक्षपूर्वक ऐकलीस तर तुझ्यासाठी मोठा आनंद पुढील काही काळातच तुला प्राप्त होईल. ज्यासाठी तुम्ही देवाकडे ती प्रार्थना करत आहात ते आशीर्वाद तुमच्या दिशेने देव पाठवत आहे. चिंता करू नका, मनात भय बाळगू नका, कारण देवाची अफाट अनंत ऊर्जा सतत सकारात्मक विचार तुमच्या दिशेने पाठवत आहे. या ब्रह्मांडातली शक्ती तुम्हाला सहाय्य करणार आहे, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात आणि दैवी शक्ती, जी दैवी ऊर्जा तुम्हाला सहाय्य आहे ती निरंतर तुमच्याकडे येत आहे. तेव्हा त्या प्रवाहात वाहायला तयार व्हा आणि देवाची ऊर्जा सतत ग्रहण करायला तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या अंतर आत्म्यात आहे, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला कुठेही एकटे सोडणार नाही. हा संदेश ऐकल्यानंतर तुला एक आनंदाची बातमी लवकरच प्राप्त होईल. ती आनंदाची बातमी देणारी दुसरी तिसरी कोणी नसून तुझ्या घरचाच एक प्रिय सदस्य तुला ती बातमी देणार आहे. त्यासाठी उत्सुक हो, आनंदी हो आणि घरात सुख, समाधान, प्रगती आणि भरभराट देणारे माझे आशीर्वाद तुझ्या घरी खूप काही भरभराट करणार आहेत. आजचा दिवस तुझ्यासाठी लक्ष्मी प्राप्तीचा आहे. येणाऱ्या काळात तुला खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक काहीतरी प्राप्त होणार आहे, ज्यात तू आनंद प्राप्त करशील आणि विपुलता प्राप्त करशील. सर्व काही देवाच्या योजनेनुसार सुरू आहे. खूप काही गोष्टी आता तुझ्या मनाप्रमाणे घडणार आहेत. आजपर्यंत तुला जिथे जिथे त्रास व्हायचे, काही क्लेश निर्माण व्हायचे, त्यातून तुझी सुटका होणार आहे. आता ते क्लेश व्हायचे थांबतील. तुझी प्रगती वेगवान गतीने पुढे जाणार आहे, कारण तू देवाची प्रार्थना केली आहेस आणि देवानी तुझी प्रार्थना स्वीकार करून तुझ्या दिशेने ते चमत्कार, ते आशीर्वाद आणि ते अद्भुत काहीतरी पाठवले आहे. ते घेण्यासाठी सज्ज हो. Shree Swami Samarth या मंत्राचा जप निरंतर कर, कारण माझी ऊर्जा सतत तुझ्या आजूबाजूला वलय करून तुला सुरक्षित करत आहे. तेव्हा नाम घेताना ध्यान कर, चिंतन कर, सर्व काही चांगलेच, शुभ आणि खूप काही मंगल होणार आहे. तुझे जीवन उत्कृष्ट आणि खूप काही उच्च स्तरावर जाणार आहे.
आनंदी रहा बाळा, सुखी रहा. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी संदेशाला लाईक करा आणि स्वामींच्या दैवी शक्तीवर, चमत्कारांवर आणि या संदेशांवर जे कोणी विश्वास करतात त्यांनी होय म्हणून टाईप करा. स्वामींची शक्ती मला हवी आहे असे टाईप करा. Shree Swami Samarth हा मंत्र जप अत्यंत प्रीतीने आणि श्रद्धेने करा. पहा, तुमच्या कित्येक बाजू ज्या नकारात्मक आहे त्या सकारात्मक होतील. कित्येक ठिकाणी तुम्हाला अनुभव येऊ लागतील. जर ते अनुभव आले असतील तर होय लिहा आणि जर हवे असतील तर मला ते अनुभव हवे आहेत अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामीदेवांची अफाट ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. त्या प्रवाहात वाहायला तयार राहा. स्वामींची दिव्यदृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे, यासाठी स्वामींचे धन्यवाद करा. स्वामींनी आतापर्यंत तुम्हाला जे काही सुख दिलेले असेल, जे संपत्ती दिली असेल, जे आनंद दिले असतील त्यासाठी देवाचे वारंवार धन्यवाद करा, कृतज्ञता व्यक्त करा, कारण देव तुमच्या दिशेने कार्य करत आहे. देवाचे कार्य अनंत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या वाटा देवोत आणि तुमचे कल्याण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth.